Good morning, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता वाजले आहे 5:30. आम्ही जात आहो होम योगा करता. आरुष पण येत आहे सोबत. हा सकाळीच उठतो. आज थोडीशी मी लेटच उठले, कारण रात्री पाऊस आल्यामुळं मला वाटलं की आज yoga class होणार नाही, कारण पाऊस कंटिन्यू चालू राहिला होता. पण पाऊस आता उघडलेला आहे. मी जात आहो. फक्त झाडू वगैरे केला आहे, पोछा व्हायचाच आहे. चला मग, पोछा मारायचाच राहिला. घाईघाईमध्ये झाडू मारल्या, ब्रश वगैरे केला आणि आता आम्ही निघालो आहो. आरुष येत आहे सोबत. रात्री छान पाऊस आलेला आहे. मला वाटलं आज पाऊस आहे तर होणार नाही क्लास. रात्री मी 5:30 5ला उठली, पाऊस नाही बा म्हटलं, कारण पाऊसच नाही. मॅडम येईल ना आता. मॅडमचा टाईम व्हायचा आहे, 5 मिनटं लेट. मॅडम यायच्याच आहेत. अगं रात्री आला भरपूर पाऊस आला तरी. हां, आज आमच्या मॅडम नाही आल्या आहेत. तर हे बघा, 3 डॉग आहेत, आमचा क्लास घेत आहेत. समोर बसले एकदम. आज थोड्या मॅडम 10 मिनटं लेट येणार आहेत. एकदम समोर येऊन बसलेले आहेत.
एवढे काही आमचे चांगले नाही.
निघते चांगले व्हिडिओ, चांगले राहतात, निघतात का व्हिडिओमध्ये काही एवढं परफेक्ट थोडी दिसते. आज मॅडम यायच्या आहेत म्हणून थोडंसं लूच काम चालू आहे, हळूहळू करून राहिल्या सगळे. आत्ता वाजलेले आहे 7:30. आज आमचे लवकरच जेवण झाले. स्वप्नीला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही सगळेजण जेवण केलं. आज माझा पण गुरुवार होता. रोहीचे आजोबा पण वर्धेला गेले होते, त्यांना तिथे बोलावलं होतं, ते पण लवकर आले. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आरुष थोडा बाहेर खेळत आहे. लवकरच आज गुरुवार वगैरे पण माझा असल्यामुळं मला पण लवकरच भूक लागते. आता हे शुगर गिगरमुळं लवकरच भूक लागते. मी पण आज जेवण करून घेतले लवकरच. पावसाचा पण खूप मोसम झालेला आहे. आज सकाळी 4 वाजता खूप पाऊस आला. 5, 5:30ला पाऊस कमी झाला. त्यामुळं मी योगाला गेली. माझ्यासोबतच आरुष रोज येऊन राहिला आहे, कारण तो सकाळीच उठतो. योगा करणे पण जरुरी आहे. मधामध्ये मी 2-3 दिवस गेली नाही तर माझे हातपाय वगैरे खूप दुखायला लागले होते, कारण आता 2-3 महिन्यापासून डेलीचं रुटीन झाल्यामुळं.
2-3 दिवस मधामध्ये आम्ही वर्धेला वगैरे गेलो होतो त्या पिरियडमध्ये आणि माझे पायाला पण सूज आली होती पडल्यामुळं, त्यामुळं मी 2-4 दिवस गेली नाही. तर खूप प्रॉब्लेम्स गेले, कारण शरीर खूप भारी भारी वाटत होतं. सकाळी गेलं तर थोडं मूड पण फ्रेश होऊन जाते. योगा करणे पण शरीरासाठी जरुरी आहे. डॉक्टर लोक पण योगा करायला सांगतात, व्यायाम जरुरीच आहे आता शरीरासाठी. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.